राम राम मंडळी. मंडळी, आता सध्या यात्रा सीझन सीझन चालू आहे. अशीच एक यात्रा वीरची यात्रा पार पडते. वीरची यात्रा म्हणल्यावर बकासूर ज्या नावाने अ, बकासूरची गाडी ज्या नावाने पळते, नाथसाहेब प्रसन्न, हेच ते नाथसाहेब अ, यांची यात्रा. नाथसाहेब प्रसन्न यांच्या यात्रेनिमित्त बकासूर तसेच अ, बकासूरच्या दावणीचा घरचा साज राजा आणि साम्राज्य आणि बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाळ आणि त्यांचा मित्रपरिवार सर्वजण या यात्रेनिमित्त दाखल झालेत. असं आहे असं हे आजचं नियोजन बकासूरचं आहे. मग बकासूरचं आगामी नियोजन काय, बकासूर नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पाहायला मिळेल, याचं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ पण नक्की बघा. तर मित्रांनो, बकासूर आज यात्रेनिमित्त वीरला गेला आहे. आज सायंकाळ आज संध्याकाळपर्यंत माघारी येईल. तर बकासूर आपल्याला नक्कीच तेवीस तारखेला एक महायुती केसरी दोन हजार पंचवीस मैदान पार पडतं आहे काजड येथे. या मैदानाला प्रथम क्रमांक बक्षीस असणार आहे दीड लाख. तसेच क्वार्टर फायनलसुद्धा आकर्षक असे बक्षीस असणार आहेत. तर या मैदानात बकासूर शंभर टक्के आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. असं हे बकासूरचं आगामी नियोजन. तर बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूरसोबत पायरा कोण असायला हवा, हे कमेंट करून नक्की सांगा. अ, आणि या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.